शहापूर शेतशिवारात बेवारस स्थितीत बांधून 8 गोवंश जातीचे जनावरे आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील शहापूर शेतशिवारात सहाय्यक फौजदार गाढवे, पोलीस स्टेशन जवाहरनगर यांनी धाड घातली असता आरोपी बालगोपाल द्रुक्कर, वय 55 वर्षे, राहणार शहापूर याने दिनांक 7 जून 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5 वाजून 50 मिनिटांच्या दरम्यान शेतातील बांधीत लाकडी खुंट्याला 8 गोवंश जातीचे जनावरे, एकूण किंमत 64,000 रुपयांचा मुद्देमाल आखूड दोरीने खुंट्याला दाटीवाटीने आणि त्यांना कोणत्याही चारा पाण्याची सुविधा न देता क्रूरतेची वागणूक देऊन बेवारस स्थितीत बांधून ठेवल्याचे आढळून आले. या प्रकरणी आरोपी बालगोपाल दुरुक्कर याच्यावर सरतर्फे फिर्यादी सहाय्यक फौजदार गाढवे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक बंबावले हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 8 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.